सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर की नाही आषाढ महिन्यातलं आहे ना आज शेवटचा मंगळवार आहे आणि शेवटच्या मंगळवारी की नाही सगळ्यांकडे ना बोकडं वगैरे आहेत, म्हणजे यात्रा आहे सगळ्यांच्या, त्याच्यामुळं आमच्याकडे कोंबडा कापायला आणलेला आहे. कोंबडा कापायला, त्याची पिसं काढायला, ह्या सगळ्या गोष्टी ना मला खरं म्हणजे करून घ्यावं वाटत नाही किंवा बघावंच वाटत नाही, पण मुलांना खायचं आहे आणि हे काय करून घेत नाही, त्यामुळे की नाही ह्या सगळ्या गोष्टी मलाच करून घ्याव्या लागतात. देशी कोंबडा आणलेला आहे. देशी कोंबड्या आहेत ना शक्यतो आजकाल गावाकडं सुद्धा मिळत नाहीत, कारण आहे ना डी पी किंवा आहे ना त्या कडकनाथ अशा जातीच्या वेगळ्या कोंबड्या आल्यात आणि त्याच कोंबड्या सगळी घेतात, कारण ते ना दीड किलोपर्यंत अशा मोठ्या असतात आणि देशी कोंबड्या आहेत ना अर्धा किंवा पाऊण किलोच्याच असतात. त्यामुळं लोक लोकही शक्यतो आता देशी कोंबड्या पाळायचं बंद केलेले आणि कडकनाथ किंवा डी पी अशाच कोंबड्या पाळतात. आणि ना हा मुलगा आलेला आहे गावातून कोंबडा कापण्यासाठी. त्याचे वडीलच नेहमी येतात, पण ना त्याचे वडील कुठंतरी बाहेर गेले असतील, कारण ना आज भरपूर ठिकाणी जत्रा वगैरे आहेत, त्याच्यामुळे वडील बाहेर गेले असतील, त्यामुळे ह्याला पाठवून दिलेले. हाही येतो कधी कधी कोंबडा कापण्यासाठी. श्रावण महिन्यामध्ये ना कोणीच खात नाही, त्याच्यामुळे ना आज शेवटच्या मंगळवारी येत ना सगळीकडे ना जत्रा वगैरे आहेत आणि ह्यांना ना भरपूर ठिकाणी जेवायला बोलवलेले. नाहीतरी की नाही कोंबडा कापण्यासाठी ना पहिले की नाही फक्त ना धान्य वगैरे घ्यायचे, पण आता ना कोंबडा कापणंही स्वस्त नाही राहिलेलं. ऐंशी रुपये घेतात एका कोंबड्या पाठीमागं आणि कोंबडेही स्वस्त नाही राहिले, पाचशे सहाशे किमती सांगतात. आषाढ महिन्यामध्ये तर कोंबड्यांच्या किमती भरपूरच आहेत, अजिबात कोंबडे स्वस्त नाही आहेत. मटणाचे आणि कोंबड्यांचे भाव खूप वाढलेले आहेत. गॅसवरती ना प्रेशर कुकरमध्ये की नाही बनवलेल्या चिकनपेक्षा ना चुलीवर भाजून केलेलं चिकन खूप चविष्ट लागतं. ह्या चिकनची चवच ना एकदम वेगळी, त्यामुळं मुलांनाही ना असं भाजून बनवलेलं चिकन आज खायचं होतं. तर त्यासाठी ना मग आता हे चुलीवरतीच आहे ना कोंबडा असा भाजून घेतलेला आहे आणि ना त्याला जे काळं वगैरे लागलेलं असेल तर ते काढण्यासाठी ना पीठ लावून घेतलेले, म्हणजे ना त्याचा काही वास येत नाही आणि त्याला जे काही घाण वगैरे लागलेली असेल ती पिठामुळे ना निघून जाते.
वेदांत खाली घे ना पाणी. होय, दोन्ही ठेव.
चिकन तोडणं चालू आहे तोपर्यंत ना मी घरातून आहे ना हळद, मीठ, गरम मसाला आणि आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि मी ना आता ती घेऊन आलेली आहे. चुलीवरती ना स्वयंपाक करायचा आहे ना म्हणजे की नाही भांडी खूप काळी होतात, त्यामुळे ना आता ह्या कढईला आहे ना माती लावून घेते, म्हणजे ना लगेच कढई निघते माती लावली की. त्यामुळे आता आहे ना ही अशी माती लावून घेतलेली आहे.
चुलीवरती ना आता कढई तापायला ठेवलेली आहे आणि कढई जास्त तापेल कारण आहे ना चूल भरपूर वेळ झाल्या पेटलेली असल्यामुळे ना थोडेसे आर भरपूर पडलेला आहे, त्याच्यामुळे ना लाकडं बाहेर काढून घेतलेली आहेत. आणि चूलही मी अशी पक्की नाही बनवलेली, विटाच ठेवलेल्या आहेत, कारण आहे ना आधीची चूल होती ती काढलेली, सिमेंटची होती ती घराच्या बांधकामामुळं, त्यामुळे ही साधी चूल केलेली मी खावा बनवण्यासाठी किंवा कधी मध्ये काय करायचं किंवा उन्हाळ्यात बनवली होती, उन्हाळे साहित्य करण्यासाठी, कुरडया भातवड्याचं पीठ शिजवण्यासाठी, त्यामुळं साधी चूल आहे, विटा ठेवलेल्या आहेत फक्त, त्यामुळे जास्त भक्कम नाही आहे. त्यामुळं मला भीती वाटत होती की कढई खूप हलती की काय, त्यामुळे व्यवस्थित आहे ना कढई लावून घेतलेली आहे. आणि आता कढई हलत नाही. तर आता आहे ना ह्या चिकनला आहे ना मी सगळं लावून घेतलेलं आहे, मीठ, हळद, गरम मसाला आणि लसूण खोबरं आणि थोडी कोथिंबीरही चिरून आणली होती ती लावून घेतलेली आहे आणि असं व्यवस्थित चोळून घेतलेले. चुलीवर केलेले ना कोंबड्याचं मटण आणि ना त्यात आहे ना भाजून केलेलं खूपच चविष्ट लागतं आणि एकदम खमंग असं होतं. त्यामुळं म्हटलं की मुलांसाठी आहे ना कोंबडा भाजूनच करावा, म्हणजे एकदम छान होईल. चिकनला आहे ना आपण जितके व्यवस्थित मसाले चोळून घेऊ ना तितकं चिकन एक नाही चवीला चांगलं उतरतं. त्यामुळं व्यवस्थित असे सगळे मसाले आहेत ना असे चोळून घेतलेले चिकनला. आणि ना आता चुलीवरती ना शिजायला घालून घेते. कढईमध्ये ना मी आता हे तेल ओतलेले आणि कढई गरमच असल्यामुळे ना तेल लगेच गरम होईल. आणि आता ह्याच्यामध्ये ना हे चिकन टाकून घेते. मसाले मी चांगले व्यवस्थित लावून घेतलेले. तेलावरती ना मी चिकन छान असं आहे ना हलवून घेतलेले. आणि चुलीवरती ना चिकन शिजायला भरपूर वेळ लागतो. कुकरमध्ये कसं असतं लगेच शिट्ट्या होतात आणि चिकन लगेच शिजतं, पण चु चुलीवरती आहे ना तसं काही एकदम पॅक नसतं, त्यामुळे चुलीवरती ना शिजायला वेळ लागत असतो. त्यामुळे आता व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. जरा चुलीमध्ये धूर झालेला आहे, तर आता आहे ना चुलीला जाळ लावून आहे ना आता व्यवस्थित हे असं चिकन व्यवस्थित हलवून घेतलेले आणि ना आता झाकण ठेवून घेते. चिकन शिजण्यासाठी ना मी अगदी थोडंसं पाणी ओतलेलं आहे, जास्त पाणी ओतलेलं नाही आणि ना जाळी थोडा कमीच ठेवलेला आहे.
आत्ता आहे ना सकाळचे दहा वाजलेले आहेत आणि ना चिकन आहे ना शिजायला घातलेले. चुलीवरचं चिकन आहे ना मुलांना खायचं होतं आणि चुलीवरती एक नाही छानही लागतं चिकन शिजवलेलं, एकदम बारीक जाळावरती ना चिकन शिजलं ना म्हणजे मस्त लागतं. त्यामुळे आता चुलीवर शिजायला टाकलेले आणि ना घरामध्ये ना आता मसाला बारीक करून घेते.
सकाळच्या आहे ना ह्या गडबडीमध्ये ना माझ्या आहे ना शॉर्ट गंठनमधल्या आहे ना मंगळसूत्राची एक वाटी आहे ना कुठं पडली काय माहीत, खूप शोधली पण अजिबात सापडली नाही. कारण आहे ना मी खूप वेळ ना इकडं तिकडं फिरले होते आणि गवतामध्ये ह्याच्यामध्ये कुठं पडली असेल त्यामुळे लक्षातही आली नाही.
एक एक वाटी आहे आणि एकच वाटी तुटून गेली, त्यामुळं खूप वाईट वाटलं. कारण आहे ना खूप सगळे नको म्हणत असताना ना थोडं वेगळ्या पद्धतीचं मी हे मंगळसूत्र घेतलं होतं आणि त्याच्याही वाट्या थोड्या वेगळ्याच होत्या, पण आता ती वाटी हरवली. आता हे काय म्हणतायत काय माहीत.